अहमदनगरमध्ये 68व्या प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून भारतीय संविधान प्रस्ताविका भेट देऊन लोकशाही विचार मंचचा चौथा वर्धापन दिन मंचचे संस्थापक सोमा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पार पडला.
नगर शहरातील तोफखाना पोलीस स्टेशन, कोतवाली, MIDC, Bhingar police station, Nagar taluka police station या ठिकाणी भारतीय संविधान प्रास्ताविकेची प्रतिमा भेट देण्यात आली. तत्पूर्वी राष्ट्रध्वजाला सलामी देऊन लोकशाही विचार मंचाच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या समवेत संविधान प्रास्ताविकेची सामूहिक वाचन करण्यात आलं. भारतीय संविधानास जगामध्ये महत्व असून भारतीय लोकशाही ही आदर्श लोकशाही असल्यानं आम्ही संविधान प्रास्ताविका भेट देत आहोत, अशी प्रतिक्रिया लोकशाही विचार मंचचे जिल्हाध्यक्ष श्याम वैरा यांनी व्यक्त केली. मंचाच्या या आदर्श उपक्रमाबाबत आणि विविध सामाजिक कार्याबाबत कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोमनाथ मालकर, तोफखाना पोलीस स्टेशनचे रवींद्र निकाळजे, भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे विनोद चव्हाण, MIDCचे राहुल पवार, नगर तालुका पोलीस स्टेशनचे प्रशांत मंडले आदी अधिकाऱ्यांनी उपक्रमाचं कौतुक करून मंचाच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त पुढील सामाजिक वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने लोकशाही विचार मंच नगर येथील तरुणांनी हा जो उपक्रम राबविला आहे की प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन एक भारताचे संविधान जे आहे ते त्यांनी दिलेले आहे. अतिशय चांगला उपक्रम आहे आणि हेच आपले जे भारताचे संविधान आहे हे तरुणांचे पण एक कार्यक्रम घेऊन त्यांनाही हे वाचून आणि त्यांनाही द्यावे अशी मी आपल्याकडून एक ग्वाही घेऊ इच्छितो. आणि आपला उपक्रम अतिशय स्तुत्य आहे आणि याच्यापुढेही आपले कुठलेही जे कार्यक्रम असतील त्याला आमचाही पाठिंबा राहील आणि आपण असे कार्यक्रम घ्यावे.
यावेळी वर्धापन दिनाचं औचित्य साधून मंचाच्या जिल्हा संघटकपदी आतिश मकासरे, विशाल पटेकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष सोमा शिंदे, ॲडव्होकेट कश्यप तरकसे, जिल्हाध्यक्ष श्याम वैराळ यांच्यासह अनेक पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
आणि आपल्या भारताची लोकशाही, आपल्या भारताचे संविधान हे जगात सर्वश्रेष्ठ आहे. त्याच्यामुळं आम्ही संविधान प्रतीचे वाटप करण्याचा निर्णय लोकशाही दिनाच्या निमित्ताने घेण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या लोकशाही विचार मंच आज चौथा वर्धापन दिन आहे. त्या निमित्ताने आम्ही जिल्हा संघटकपदी 2 जणांची
NTV news, Ahmednagar.